खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. गुरूकृपा ग्रामीण पतसंस्थेचा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. 9 वर्षात 100 कोटींच्या ठेवींचा टप्पा पूर्ण. गुरूकृपा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेने अत्यंत पारदर्शक आणि विश्वासार्ह कारभारामुळे जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट पतसंस्था म्हणून मोठा नावलौकिक मिळवला आहे, असे प्रतिपादन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लाड यांनी केलं. गुरुकृपा पतसंस्थेच्या नूतन वर्ष दिनदर्शिकेचा प्रकाशन समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना बाळासाहेब लाड पुढे म्हणाले की, पलूस तालुक्याचे नेते महेंद्र लाड यांच्या खंबीर नेतृत्वाखालील पार्वती लाड शिक्षण संस्था, डॉक्टर पतंगराव कदम सोसायटी, गुरुकृपा पतसंस्था आणि शेती प्रक्रिया संस्था या सर्व संस्थांनी जिल्ह्यामध्ये आपला ठसा उमटवला असून सहकार क्षेत्रामध्ये एक नवा आदर्श निर्माण केला आहे. या प्रसंगी महेंद्र लाड यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. ते म्हणाले की, गुरुकृपा पतसंस्थेच्या माध्यमातून गोरगरीब लोकांची आर्थिक पत आणि प्रतिष्ठा मिळवून देण्याचे महत्त्वाचे काम संस्थेने प्रामाणिकपणे केलं. आज संस्थेने अल्पावधीतच म्हणजे केवळ 9 वर्षाच्या प्रवासात 100 कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा यशस्वीपणे पार केलाय. संस्थेच्या विविध योजनांमुळे सभासदांना बचतीची गोडी लागली असून रिकरिंगच्या माध्यमातून छोटे व्यावसायिक स्वावलंबी होत आहेत. तसेच तारणवरती मध्यम मुदतीची कर्ज अल्प व्याजदराने उपलब्ध करून दिल्याने कर्जदारांना मोठा दिलासा मिळालाय. सभासद आणि कर्जदार वेळेवर हप्ते भरत असल्याने संस्थेची वसुलीही अत्यंत उत्कृष्ट आहे. आज संस्थेचे स्वभांडवल 2 कोटी रुपये झाले असून ही प्रगती समाधानकारक आहे. युवा नेते रोहन लाड यांनीही यावेळी आपले विचार मांडले. संस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांच्यातील समन्वय आणि योग्य नियोजनामुळे संस्थेचा आलेख सातत्याने उंचावत असल्याचे त्यांनी नमूद केलं. या सोहळ्याला कुंडलगावचे लोकनियुक्त सरपंच जयदीप होवाळ, अरुण चव्हाण, विलास एडके, परशुराम लाड, नामदेव सूर्यवंशी, पोपटराव सूर्यवंशी, नारायण दिवटे, सुरेश उर्फ राजू खारगे, उत्तम पवार, अशोक लाड, सतीश पवार यांच्यासह मान्यवर, संस्थेचे पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.